मिरचीचं लोणचं करण्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम अशा पद्धतीच्या थोड्याशा पोपटी रंगाच्या आणि लांबसर असलेल्या ताज्या आणि फ्रेश मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. लोणचं करण्यासाठी केव्हाही ताज्या मिरच्या घ्या आणि अशा पद्धतीच्या पोपटी मिरच्या घेतल्या म्हणजे त्या कमी तिखट असतात. तर आता या मिरचीला आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, नंतर पुसून पूर्णपणे कोरड्या करायच्या आहेत. मिरची थोडीशी जरी ओलसर असली ना तर लोणचं जे आहे ते खराब होऊ शकते, त्यामुळे मिरच्या पूर्णपणे कोरड्या करून घ्या. मिरचीचा आकार लहान असेल तर त्याला कट करून घ्या किंवा मिरची खूप जास्त लांब असेल तर एका मिरचीचे दोन तुकडे केले तरी चालतील. अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर बघा अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या इथे मी कट करून घेतल्या. ज्या मिरच्या थोड्याशा लांब होत्या त्याचे दोन तुकडे करून घेतले. आता लोणच्यासाठी इथे मी अर्धी वाटी तेल घेतलं आहे. तेल शेंगदाणाच घ्यायचं आहे, त्यामुळे लोणच्याला वास लागत नाही आणि ते तेल मस्त कडकडीत असं गरम करायचं आहे. कडकडीत असं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मेथीदाणा घालायचा आहे आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. मेथीदाणे व्यवस्थित तळून झाले की इथे बघा मी एक लसणाचा जो गड्डा असतो म्हणजे एक पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या जाडसर अशा ठेचून घेतल्या आहेत आणि आता या गरम तेलामध्ये लसूण टाकून व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे आणि नंतर हे तेल पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर मी गॅस बंद केला होता. तर आता मिरचीच्या लोणच्यासाठी आपण मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी घरामध्ये जो पोह्याचा चमचा असतो त्या चमच्याने इथे मी दोन चमचे अख्खे धने, अर्धा चमचा जिरे, एक चमचा बडीसोप आणि अर्धा चमचा मेथ्या घेतल्या आहेत. आता मीडियम गॅसवरती हे सगळं साहित्य याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर सगळं मसाला भाजू नका, नाहीतर मसाला करपतो आणि लोणच्याची चवसुद्धा अगदी जळकट अशी लागते. फक्त याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत हे सगळं साहित्य भाजून घेतलं, त्यानंतर काढून घ्यायचं आहे. आता इथे बघा मी वजनी साठ ग्रॅम आणि वाटीने अर्धी वाटी एवढी मोहरीची डाळ घेतलेली आहे. दोनशे ग्रॅम मिरच्यासाठी वजनी साठ ग्रॅम एवढी मोहरीची डाळ घेतली आहे. ही डाळसुद्धा फक्त आपल्याला गरम करून घ्यायची आहे, खूप जास्त भाजायची नाही. डाळीमध्ये जर थोडासा ओलसरपणा असेल तर तो गरम केल्यामुळे निघून जातो, त्यामुळे ही डाळ थोडीशी अशी गरम करून घ्यायची आहे. हाताला डाळीचा चटका लागला म्हणजे आपली डाळ व्यवस्थित अशी भाजून झाली आहे. आता याच चमच्याने इथे मी दोन चमचे मीठ घेतलेलं आहे. बघा मीठसुद्धा आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. मिठामध्ये थोडासा ओलसरपणा असतो, त्यामुळे सुद्धा लोणचं खराब होऊ शकते, त्यामुळे मीठ पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे. तर बघा आपलं मीठ व्यवस्थित असं कोरडं झालेलं आहे. तर आता हे काढून घेऊया. आता आपण जे धने जिरे सोप भाजून घेतलेलं होतं ते सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीचं हे सगळं साहित्य वाटून घेतलं. आता भाजून घेतलेली जी मोहरीची डाळ आहे ती टाकून थोडंसं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे खूप जास्त बारीक नाही करायचं. तर बघा डाळ घातल्यानंतर अशा पद्धतीने सरसरीत असं वाटून घेतलं आहे. डाळ मिक्सरला फिरवून घेतली की मिरचीला व्यवस्थित अशी चिकटते.
आता ज्या मिरच्या आहेत त्या एका भांड्यामध्ये घालायच्या आहेत. लोणच्यासाठी आपण जे कुठले भांडे वापरणार आहोत ते अगदी कोरडे असले पाहिजेत आणि स्वच्छ असले पाहिजेत. तर आता या भांड्यामध्ये मिरच्या टाकल्यानंतर भाजून घेतलेलं मीठ आणि बारीक करून घेतलेला सगळा मसाला याच्यामध्ये टाकला आहे. पाव चमचा हिंग आणि एक चमचा हळद. बघा, चमचा जो आहे तो एकच चमचा सगळ्या मसाल्यासाठी वापरलेला आहे. त्याच चमच्याने अर्धा चमचा लाल तिखट, कारण आपल्या ज्या मिरच्या आहेत त्या खूप कमी तिखट आहेत, त्यामुळे यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता हे सगळं साहित्य जे आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सगळं साहित्य मिक्स करून झालं की इथे मी दोन लिंबाचा रस यामध्ये टाकत आहे. लिंबाच्या रसामुळे लोणचं मस्त चमचमीत आणि आंबटसर होते. शिवाय लंब लिंबाच्या रसामुळे आपलं लोणचं टिकण्यास मदत होते. या पद्धतीने केलेलं लोणचं जे आहे ते एक वर्षभर चांगलं राहते. तर बघा, आता मेथ्या आणि लसूण तळून घेतलेलं जे तेल होतं ते सुद्धा व्यवस्थित पूर्णपणे थंड करून झाल्यानंतर हे तेलसुद्धा यामध्ये घातलेलं आहे आणि आता सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्या. या पद्धतीने केलेलं लोणचं एक वर्षभर चांगलं राहते, चवीला मस्त अप्रतिम आणि चमचमीत असं लागते. लोणचं भरण्यासाठी एखादी काचेची कोरडी बरणी घ्या आणि त्यामध्ये लोणचं भरून ठेवा. लोणचं भरण्यासाठी कधीही प्लॅस्टिकची बरणी घेऊ नका, त्यामुळे लोणच्याला वास लागतो. बघा, ह्या सगळ्या टिप्स फॉलो करून जर तुम्ही हे लोणचं बनवलं तर तुमचं लोणचंसुद्धा एक वर्षापर्यंत चांगलं राहते, चवीलासुद्धा अप्रतिम असं लागते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.